इचलकरंजी विधानसभा निवडणुकीसाठी पक्षीय पातळीवर मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. कोणत्याही परिस्थितीत इचलकरंजीत आपला आमदार झाला पाहिजे यासाठी विविध राजकीय पक्षांच्या वतीनं रणनीती आखली जाते. दरम्यान इचलकरंजीत विद्यमान आमदार आवाडे यांना धक्का देण्यासाठी तरुण तडफदार नेते संजय तेलनाडे उमेदवार पक्का अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. यंदा प्रस्थापित नेत्यांना सत्तेबाहेर ठेवायचा आणि इचलकरंजीचा विकास साधायचा या इराद्याने इचलकरंजीकरांनी माजी नगरसेवक युवा नेते संजय तेलनाडे यांना विधानसभेत पाठवायचंच असा ठाम निर्धार घेतल्यानं आजी माजी आमदारांनी युवा नेते संजय तेलनाडे यांचा धसका घेतलाय. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ हा हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचाच एक भाग आहे. 2019च्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार प्रकाश आवाडे हे 1,16,886 मतं मिळवून विजयी झाले, तर भाजपा पक्षाचे सुरेश हाळवणकर यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. यावेळी आमदार प्रकाश आवाडे हे जवळपास 50,000 मतांनी विजय मिळवेल. मात्र या सर्वच नेत्यांच्यावर जनता नाराज आहे. त्यामुळे अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली इचलकरंजी विधानसभा निवडणूक लक्षवेधी ठरणार आहे. महाराष्ट्राची मँचेस्टर नगरी म्हणून नाव लौकिक असलेल्या इचलकरंजी शहराचा आणि परिसराचा मुख्य आर्थिक कणा हा वस्त्रोद्योगावर अवलंबून आहे. या उद्योगाला गेल्या 10 वर्षात मोठी अवकळा आली आहे. त्यामुळे शहराचा आर्थिक कणाच मोडून गेला होता. शहरातील वस्त्रोद्योग, पालिकेचं IGM रुग्णालय, शासनाकडे केलेलं हस्तांतरण आणि पिण्याच्या पाण्यासाठी राबवण्यात येत असलेली सुळकूड पाणी पुरवठा योजना या मुद्द्यावरही ही निवडणूक गाजणार आहे. लोकांशी दैनंदिन जीवनाशी संबंधित या विषयाचं आजी माजी आमदारांनी राजकीय भांडवल केलं आहे. मात्र इचलकरंजीचा हा जिव्हाळ्याचा विषय संजय तेलनाडे हेच मार्गी लावू शकतात अशी अपेक्षा नागरिकांना आहे. गेली अनेक वर्ष आमदार असलेल्यांना शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवता आलेला नाही आहे. मग जे आमदार इचलकरंजीकरांना पिण्याचं पाणी देऊ शकत नाहीत ते शहराचा विकास काय करणार अशी चर्चा शहरात सुरू आहे. त्यामुळे यंदा या सर्व प्रस्थापित राजकीय नेत्यांना कट्ट्यावर बसवून तरुण तडफदार आणि युवकांच्या मनातला आपला माणूस म्हणून परिचित असणारे माजी नगरसेवक संजय तेलनाडे यांना इचलकरंजी विधानसभेत निवडून देऊन इचलकरंजीचा कर्तृत्ववान आमदार म्हणून विधानसभेत पाठवायचं असा निर्धार इचलकरंजीकरांनी केला आहे. त्यामुळे इचलकरंजीत विद्यमान आमदारांना धक्का देण्यासाठी युवा नेते संजय तेलनाडे उमेदवार पक्का अशी चर्चा इचलकरंजीत जोर धरू लागली आहे. मराठी S न्यूजसाठी इचलकरंजीहून संदीप अडसूळ.